ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
स्वराज्य योद्ध्याचं दालन एवढं मोठं पहिल्यांदाच नाही केलं. मग अश्वदलाची सैनिक केली, महाराजांची पंचाग्नी म्हणून ज्यांचा उल्लेख विश्व भारतात झाला ते नौदलाचे, आपण नौदलाचे हेड म्हणतो महाराजांना, पण नौदलाचे वीरांना चेहरे द्यायचा प्रयत्न. भिंतीवर उलटा लटकतो म्हणून स्पायडरमॅन नाही आवडत. आपण असं दाखवलं तर मुलांना स्वराज्य योद्धे पण सुपर म्हणून आवडतं. म्हणून दालन झालं शिवछत्रपती त्यांनी घडवलेली माणसं आणि त्यांच्या वेगवेगळ्या आस्पेक्ट बनवण्याची जनतेला बोलतो. शिवछत्रपती मिरवायला हजारो माध्यमे, महाराज कळण्यासाठी काय झालं. हा शिवजन्मापासून राज्याभिषेकापर्यंत महाराजांच्या आयुष्यात घडलेल्या 100 घटना त्या क्रमाने दिल्या, ज्याप्रमाणे घडल्या होत्या. महाराजांच्या मराठीच्या संवर्धनासाठी काम करणारे राजे म्हणून आहेत. त्यामुळे आपण हे म्हणून लाभले आम्हास भाग्य मराठी भाषेच्या संवर्धनाचे जनकच शिवछत्रपती त्यांना जाणता आलं पाहिजे. महाराजांच्या घडवलेल्या वयातल्या बालमुद्रा आपण कधीच कोणी दाखवलं जात. आपल्याला महाराज म्हणजे 40-45 वर्षांची दाखवलं आणि महाराजांच्या वयाच्या रणांगणामध्ये शाहिस्तेखानाच्या हल्ल्यावरती अंधारात केला होता ते 29 वर्षाचे कवळे महाराज होते त्यावेळी अफजलाचा वध केला होता. सेम
तुम्हाला पण मिळेल
वयात.
नाही ना.
स्नेहल दामलेंसाठी जोरदार टाळ्या वाजवा. सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि आज हा चांगला योग आहे की शिवजयंती सोहळ्यामध्ये त्यांचा सत्कार होतो.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki. आता सर्व धान्य दळा घरच्या घरी.
Anant trading corporation, Shahi Masjid जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
शिवजयंती महोत्सव समिती satara या आपल्या समितीच्या वतीनं शिवजयंती महोत्सव सोहळा हा 17, 18, 19 असं 3 दिवस आपल्या सातारमध्ये, राजधानी satara ज्याला आपण म्हणतो, इथं आज पार पडतोय. या कार्यक्रमाला आजच्या दिवसाचा जो समारोप आहे त्याचा आज कार्यक्रम जो होतोय ही गोष्ट इथं संपत नाही. याच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मान्य खासदार डॉक्टर विनयजी सहस्त्रबुद्धे, त्याचबरोबर मान्य विनीतजी कुबेर, त्याचबरोबर मान्य अमोल मोहिते ज्यांनी प्रास्ताविक केलं ते मान्य विनोद कुलकर्णी, त्याचबरोबर ॲडव्होकेट नितीनजी शिंगटे, श्री अमित कुलकर्णी, श्री दत्ताजी थोरात, श्री अतुल शारगर, श्री जयंत देशपांडे, श्री नंदकुमार सावंत, त्याचबरोबर स्नेहल प्रकाशनचे मान्य रवींद्र घाटपांडे आणि आज जे प्रयोग इथं सादर करणार आहेत ते मान्य सारंग मांडके, सारंग भोईरकर आणि याचे निर्माते याचे मान्य समीर हम्पी आणि आपण सर्व सातारकर शिवभक्त बंधू भगिनी तरुण मित्रांनो, तसंच ज्यांचा सत्कार इथं झाला ते आपल्या विनोद म्हणला की सातारच्या कन्या, पण त्यांनी थोडं दुरुस्त केलं, तर म्हटलं मी सातारची स्नुषा आहे, मग आपल्या सातारच्या स्नुषा स्नेहलजी दामले आणि उपस्थित सर्व शिवभक्त बंधू भगिनींनो, खरं म्हणजे थोडी मी आजच्या याची दुरुस्ती करतो. शिवसाहित्य संमेलन ही संकल्पना ही माझी नाही आहे, म्हणजे इथं सांगणं गरजेचं आहे. ही संकल्पना किंवा असा एक दिवसीय कार्यक्रम व्हावा ही खऱ्या अर्थानं मांडणी किंवा या विषयाला चालना देण्याचं, हात घालण्याचं काम हे खासदार डॉक्टर विनयजी सहस्त्रबुद्धे यांनी केलं, मान्य आपले कुबेर साहेबांनी केलं, हे आपल्या सगळ्यांना माहिती असलं पाहिजे. आणि मग त्यांच्याकडनं हे सगळं समजून घेऊन आम्ही फक्त त्याचं इम्प्लिमेंटेशन म्हणा किंवा अंमलबजावणी करण्याचं काम आम्ही सगळ्यांनी, म्हणजे मी, अमोल, विनोद आणि मग सगळी टीम जी आज इथं बसली आहे, आम्ही सर्वांनी केलं. तर मग खऱ्या अर्थानं आज दिवसभर जे कार्यक्रम झाले किंवा आज हे शिवसाहित्य संमेलन जे पहिल्यांदा म्हणजे महाराष्ट्रामध्ये आणि सगळीकडेच होतंय, ते खऱ्या अर्थानं त्याचे जनक जे आहेत हे खासदार डॉक्टर विनयजी आहेत, हे आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. त्यामुळे त्यांचं आपण अतिशय एक अतिशय चांगलं आहे, कारण शिवजयंती तर दरवर्षी असती, आपण दरवर्षी शिवजयंतीला छत्रपतींच्या याचं पूजन करणं वगैरे, पोवाडे, ज्योत आणणं वगैरे हे दरवर्षी चालूच असतं आणि पिढ्यानपिढ्या हे चालू आहे, काही त्याच्यामध्ये काही नाही. पण असा काहीतरी कार्यक्रम व्हावा की ज्या याच्या माध्यमातनं नुसतं छत्रपती शिवाजी महाराज किंवा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांपुरतं नाही, तर त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व स्वराज्य स्थापन करण्यामध्ये जे 18 पगड जातीचे जे त्यांच्याबरोबर लोक होती, या सगळ्यांचं साहित्य, त्यांच्यावर जे काही लिखाण आहे ते इथं उपलब्ध झालं पाहिजे, त्याच्यावर थोडंफार व्याख्यान वगैरे हे व्हावं, अशी एक संकल्पना डॉक्टर साहेबांनी आणि आपले विनीतजी कुबेर यांनी माझ्याकडं मांडली आणि मग ते आपण आज त्याला मूर्त स्वरूप दिलंय. आणि मगाशी जे स्नेहलजी म्हटलं की हे एक वर्षासाठीच आहे का, तर आपण काळजी करू नका, अजून काय माझी निवडणूक कुठली नाही, आता माझी निवडणूक झाली आहे, त्यामुळे निवडणूक आली आहे म्हणून मी काहीतरी घेतलंय असा विषय नाही, त्यामुळे दरवर्षी होणार आहे. कारण आता माझी निवडणूक कारण बऱ्याच वेळेला आपण आपला अनुभव तोच आहे की निवडणुका आल्या की कार्यक्रमच कार्यक्रम असतात. एकदा निवडणुकीचं कालावधी संपला की त्या कार्यक्रमांना पूर्णविराम मिळतो, पण तसं नाही, दरवर्षी होणार. आता याची थोडाफार अंदाज आपल्याला आलाय, सर्व आता इथं टीम जी काम करते सगळ्यांना आलाय. विनयजींना पण एक म्हणजे हे किती लोकप्रिय आजचं सगळं आहे हे त्यांना पण आलं, त्यामुळे पुढच्या वर्षी मला खात्री आहे की अजून काहीतरी वेगळं, म्हणजे शिवसाहित्य संमेलनच पण अजून काहीतरी वेगळं त्यांच्या संकल्पनेतनं आम्हाला मिळेल आणि आम्ही ते तिथं राबवण्याचं काम नक्की करू, हे आपल्याला अगदी म्हणजे ठामपणे आपल्याला सांगू इच्छितो. आज आपण सगळेजण आलाय, माझी विनंती आहे उद्या अजिंक्यतारा किल्ल्यावर आपलं मशाल महोत्सव आहे, त्याला पण आपण सगळ्यांनी यावं, मोठ्या संख्येने तिथं पण आपण उपस्थित राहावं, कारण तुम्ही आला तर तो मशाल महोत्सवाचा कार्यक्रम होणार आहे आणि तुम्ही सगळ्यांनी तिथं उपस्थिती दाखवली तर त्याला भव्यता त्या कार्यक्रमाला येईल. त्यामुळे सर्वांनी उद्याच्या याला पण यावं. परवा दिवशी आपली शिवजयंतीच्या निमित्तानं आपण गेल्या वर्षी जशी शाही मिरवणूक काढली तशी मिरवणूक आपण हे करतोय आणि त्याच्यामध्ये पण विनोदनं वगैरे सांगितलं की आपण परत एकदा गेल्या वर्षी केरळचं म्हणजे वादक आपण आणले होते, त्यांना यावर्षी पण आपण निमंत्रित केले. त्यामुळं थोडी आगळी वेगळी ही मिरवणूक होणार आहे. त्यात पण आपला सर्वांचा सहभाग असला पाहिजे अशी माझी नक्कीच सर्व सातारकरांकडनं एक अपेक्षा आहे. कारण शेवटी तुमचा सहभाग असला तर ती मिरवणूक पण मोठी आणि मिरवणूक पण लोकसहभागातनं त्याला एक वेगळं रूप मिळणार आहे. पोवे नाक्यावर गेल्यानंतर शिवतीर्थावर आपण आरती करून त्या ठिकाणी आतिषबाजी वगैरे करून मग मिरवणुकीचा समारोप जो आहे तो आपण करणार आहे. तेव्हा अशा पद्धतीनं शिवजयंती या वर्षीची साजरी करण्याचं थोडंफार आम्ही नियोजन केलं आहे.